बुलढाणा लोकसभा निवडणूक रिंगणात उतरलेल्या एकवीस उमेदवारापैकी दूरदृष्टी असलेले पाहता हजारोची गर्दी झाली आणि मतदार आवक झाले बुलढाणा लोकसभा मतदारसंघात दुसऱ्या टप्प्यात होऊ घातलेल्या सव्वीस एप्रिल रोजी मतदान प्रक्रियेसाठी प्रचार दरम्यान जिल्ह्यातून वाढती लोकप्रियता आणि देवळगाव राजा येथील जिथे उभे राहिले तिथेच हजारो जनसमुदाय जमा करणारा दूरदृष्टी नेता म्हणून आपले करणारी जनता यांनी विजन असलेल्या नेत्या स्वीकारल्या असल्याने विद्यमान खासदार प्रतापराव जाधव यांचे नाव न घेता झुंदा आणि गुंडशाही संपवण्यासाठी मी मैदानात उतरलेलो आहे जिल्ह्यात लोणार सरोवर जुजामाता जनसंस्था सिंदखेड राजा शेगाव देवळगाव राजा येथे औद्योगिक क्षेत्रात काम करण्यास वाव असताना आतापर्यंत फक्त आणि फक्त कमिशन आणि कमिशन एवढेच पाहिलेल्या गेलेल्या कामाचा दर्जा हा कधीच बघितला नाही त्यामुळे संदीप शेळके यांनी तुमचे मत म्हणजे लोकशाही प्रणालीला एक विश्वासू खासदार हा लोकसभेत पाठवा असे आव्हान अपेक्ष उमेदवार संदीप शेळके यांनी आपले छायाचित्र चित्र टिपवण्यासाठी कॅमेऱ्याचा वापर करावा असेही सांगितले